हिमोफिलियाच्या रुग्णांना मोठा दिलासा मिळालाय. वंदे भारत आणि शताब्दी गाड्यांचा खरा मालक कोण आहे? पाकिस्तानींनी भारत सोडला नाही तर काय शिक्षा होणार? वाहतूक नियम मोडला तर एस टी चालकाला खिशातनं दंड भरावा लागतोय. महापारेषणचा कारभार पेपरलेस झालाय. गिलच्या सेनेला प्ले ऑफमध्ये पोहोचण्याचे वेध लागले आहेत. नानीच्या परखड विधानामुळे बॉलिवूड चर्चेत आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अठ्ठावीस एप्रिल, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे हिमोफिलिया रुग्णांची. हिमोफिलियाच्या रुग्णांच्या उपचारासाठी आवश्यक असलेल्या फॅक्टर इंजेक्शन खरेदी करण्यासाठी राज्य सरकारनं आरोग्य विभागाला निर्देश दिले आहेत. त्यामुळे सुमारे चार पूर्णांक पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातल्या हिमोफिलिया रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारनं फॅक्टर इंजेक्शनचा पुरवठा बंद केल्यानंतर गरजू रुग्णांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. सध्या राज्यात हिमोफिलियाचे सुमारे पाच हजार रुग्ण असून त्यापैकी सुमारे दोन हजार रुग्ण हे मुंबई परिसरातले आहेत. हिमोफिलिया हा एक अनुवांशिक रक्ताचा आजार आहे. त्यामध्ये शरीरात रक्ताच्या गुठळ्या तयार करण्याची क्षमता कमी किंवा अजिबात नसते. त्यामुळे किरकोळ दुखापत किंवा घाव किंवा शस्त्रक्रियेनंतर सुद्धा रुग्णांना अनियंत्रित रक्तस्राव होण्याचा धोका असतो. कधी कधी तर अंतर्गत रक्तस्राव देखील झाल्यामुळे सांधे, स्नायू किंवा अवयवांचं नुकसान होऊ शकतं. हिमोफिलियाच्या रुग्णांना दुखापती, दात काढणे, शस्त्रक्रिया किंवा कोणत्याही प्रकारच्या किरकोळ शस्त्रक्रियेदरम्यान समस्यांना तोंड द्यावं लागतं. रक्तस्राव थांबवण्यासाठी लगेचच इंजेक्शन घ्यावं लागतं. वेळेवर उपचार न मिळाल्यास जीवघेणी परिस्थिती उद्भवू शकते. गेल्या सहा महिन्यांपासनं मुंबईच्या हिमोफिलिया सोसायटीकडनं राज्य सरकार आणि महापालिकेकडे मदतीसाठी सतत विनंती करीत होते, परंतु निधीअभावी पालिकेनं इंजेक्शनचा पुरवठा करण्यात असमर्थता दर्शवली. त्यानंतर राज्याच्या आरोग्यमंत्र्यांसमवेत बैठका झाल्यानंतर राज्य सरकारनं फॅक्टर इंजेक्शन खरेदीसाठी निधीची तरतूद केल्याची माहिती रक्तसंक्रमण अधिकारी आणि सहाय्यक संचालक डॉक्टर महेंद्र केंद्रे यांनी दिली. इंजेक्शन खरेदी करण्यासाठी लवकरच निविदा प्रक्रिया सुरू केली जाईल. त्यानंतर रुग्णालयांना फॅक्टर इंजेक्शन उपलब्ध करून दिले जातील. त्यामुळे रुग्णांना वेळेवर उपचार मिळतील आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल, असं रक्तसंक्रमण अधिकारी आणि सहाय्यक संचालक डॉक्टर महेंद्र केंद्रे यांनी सांगितलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे वंदे भारत एक्सप्रेस आणि शताब्दीच्या मालकाची. भारतीय रेल्वेनं गेल्या काही वर्षात आपल्या सेवांचं आधुनिकीकरण आणि गती वाढवण्यासाठी अनेक मोठी पावलं उचलली. यामध्ये वंदे भारत एक्सप्रेस आणि शताब्दी एक्सप्रेस यांसारख्या हाय स्पीड आणि प्रीमियम गाड्या प्रमुख आहेत. पण तुम्ही कधी विचार केला का की या भव्य गाड्यांचा खरा मालक कोण आहे? हे कोणत्या खाजगी कंपनीचं आहे की सरकारी मालमत्ता आहे? प्रथम आपण वंदे भारत एक्सप्रेस बद्दल बोलूयात. वंदे भारत ट्रेन, ज्याला पूर्वी ट्रेन अठरा म्हणूनही ओळखलं जायचं, ती पूर्णपणे भारतात डिझाईन आणि विकसित करण्यात आलेली आहे. हे चेन्नई इथल्या इंटिग्रल कोच फॅक्टरीनं बनवलंय. ही ट्रेन मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत तयार करण्यात आलेली आहे. ती पूर्णपणे भारतीय रेल्वेच्या मालकीची आहे. म्हणजेच वंदे भारत एक्सप्रेस ही भारतीय रेल्वेची मालमत्ता आहे. ती सरकारद्वारे चालवली जाते. आणि आता शताब्दी आणि राजधानी एक्सप्रेसबद्दल बोलूयात. या दोन्ही गाड्या भारतीय रेल्वेद्वारे चालवल्या जातात. शताब्दी एक्सप्रेस पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सुरू करण्यात आली होती आणि राजधानी एक्सप्रेस एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सुरू करण्यात आली. या दोन्ही गाड्यांचं उद्दिष्ट जलद, आरामदायी आणि वेळेवर प्रवास सेवा प्रदान करणं होतं. त्यांचं संचालन आणि व्यवस्थापन सुद्धा पूर्णपणे भारतीय रेल्वेच्या अखत्यारीतच आहे. अनेकांना वाटतं की या प्रीमियम गाड्या एखाद्या खाजगी कंपनीद्वारे चालवल्या जातात, परंतु हे सत्य आहे की वंदे भारत, शताब्दी आणि राजधानी एक्सप्रेस या सर्व पूर्णपणे सरकारी नियंत्रणाखाली आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारतात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांची. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधले संबंध आणखी बिघडले आहेत. भारतानं पाकिस्तान विरुद्ध अनेक मोठी पावलं उचलली आहेत. यामध्ये व्हिसा रद्द करणे समाविष्ट आहे. त्या बदल्यात पाकिस्ताननेही अनेक मोठे निर्णय घेतले आहेत. पहलगामवर हल्ला झाल्यानंतर भारतानं जाहीर केलं होतं की पाकिस्तानी नागरिकांना दिलेले सर्व व्हिसा सत्तावीस एप्रिलपासून रद्द मानले जातील. पाकिस्तानी नागरिकांना दिलेले वैद्यकीय व्हिसा हे एकोणतीस एप्रिलपर्यंत वैध आहेत. याचा अर्थ की पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याची शेवटची तारीख ही एकोणतीस एप्रिल आहे. जे पाकिस्तानी नागरिक निर्धारित वेळेत भारत सोडणार नाहीत त्यांना मोठी किंमत मोजावी लागणार आहे. जर अंतिम मुदतीनंतर कोणताही पाकिस्तानी नागरिक दिसला तर त्याला अटक करण्यात येईल, त्याच्यावर खटला चालवला जाईल, त्याला तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. सार्क व्हिसा धारकांना सव्वीस एप्रिलपर्यंत भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले होते. चोवीस एप्रिलपासनं पाचशे एकतीस पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडलेला आहे. याचवेळी आठशे त्रेचाळीस भारतीय नागरिक पाकिस्तानमधून भारतात परतले आहेत. इमिग्रेशन अँड फॉरेनर्स ॲक्ट दोन हजार पंचवीस नुसार जास्त काळ राहणं, व्हिसा अटींचं उल्लंघन करणं किंवा प्रतिबंधित क्षेत्रात अनधिकृत प्रवेश केला तर त्यास तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि तीन लाख रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे एस टी महामंडळाच्या चालकाची. एस टी महामंडळाचे चालक वाहतुकीचे नियम पाळत असले तरीही काही वेळा गाफील असणं महागात पडतं. एस टी चालकानं सिग्नल तोडला, वेग मर्यादेचं उल्लंघन केलं किंवा चुकीच्या मार्गावर गाडी चालवली तर हा दंड थेट त्याच्या खिशातून वसूल केला जातो. वाहतुकीच्या नियमांबाबत एस टी चालकांना नियमित प्रशिक्षण दिलं जातं. मात्र तरीही काही वेळा मानसिक तणाव, वेळेचा दबाव किंवा दुर्लक्ष झाल्यामुळे वाहतूक नियमांचा भंग होतो. महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडनं चालकांना नियमांचं पालन करण्याची सूचना केली जाते, तरीही काही वेळेला वाहतुकीचे नियम तोडले जातात. नियम तोडल्यास संबंधित चालकावर कारवाई केली जाते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीची. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी म्हणजेच महापारेषणचा कारभार पेपरलेस झालेला आहे. महापारेषणनं ई ऑफिस प्रणाली तयार केली आहे. त्यामुळे कागदविरहित कार्यालयीन व्यवहार हे शक्य होणार असून फाईल व्यवस्थापन, नोंदणी, ट्रॅकिंग आणि माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी हा नवा डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे वेळेची बचत होऊन कार्यक्षमता वाढणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. राजस्थान रॉयल्स गुजरात टायटन्स यांच्यामध्ये I P एलच्या साखळी फेरीचा सामना रंगणार आहे. गुजरातच्या संघानं आतापर्यंत आठ लढतींमधनं सहा लढतींमध्ये विजय मिळवलाय. त्यांचा संघ प्ले ऑफमध्ये पोहोचण्याच्या दिशेनं सरसावलेला आहे. राजस्थानच्या संघाला नऊ सामन्यांमधनं फक्त दोनच सामन्यांमध्ये विजय संपादन करता आलेला आहे. उर्वरित पाच लढतींमध्ये विजय मिळवल्यानंतरही त्यांचा प्ले ऑफमध्ये प्रवेश निश्चित नसणार आहे. तरीही या सर्व लढती जिंकून त्यांना प्ले ऑफची आशा बाळगता येणार आहे. मात्र इतर संघांच्या निकालांवर त्यांना अवलंबून राहावं लागणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात साऊथच्या सिनेमाचा लोकप्रिय अभिनेता नानीची. साऊथ सिनेमाचा लोकप्रिय अभिनेता नानी हा आपल्या सहज सुंदर अभिनयासाठी आणि दर्जेदार चित्रपटांसाठी प्रसिद्ध आहे. एका मुलाखतीत नानीनं एक महत्त्वाचं मत मांडलंय, ज्यामुळे सध्या चर्चेला उधाण आलंय. गेल्या काही काळापासनं बॉलिवूडच्या पडत्या काळात साऊथच्या डब चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर वर्चस्व गाजवलंय. पुष्पा टू आणि कल्की two eight nine eight A D सारख्या चित्रपटांनी प्रचंड गल्ला जमवलाय. त्यामुळे अनेक जण असंच म्हणू लागले होते की साऊथच्या डब फिल्म्समुळेच बॉलिवूड टिकू नये. मात्र या चर्चांवर नानीनं सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. त्यानं स्पष्टपणे म्हटलंय की साऊथच्या चित्रपटांनी फक्त समतोल साधलाय, कारण कोणतीही इंडस्ट्री ही कायम उच्चस्थानी राहू शकत नाही. नानीच्या या परखड विधानामुळे एका बाजूला साऊथ इंडस्ट्रीची परिपक्वता समोर आली आहे, तर दुसऱ्या बाजूला बॉलिवूडलाही नव्यानं श्वास घेण्याची प्रेरणा मिळाली आहे.
हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.